विद्यार्थ्यांच्या जीवाशी तडजोड नको, स्कूल बसमधील सीसीटीव्ही बाबत राळेगावातील युवासेना आक्रमक. शासन निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी न झाल्यास युवासेनेचा आंदोलनाचा इशारा. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. शाळा प्रशासनाकडून आणि बस कंत्राटदाराकडून नियमाची पायमल्ली होत असल्याचा आरोप करत युवासेनेने आज आक्रमक पवित्रा घेतला. विद्यार्थ्यांच्या जीवाशी तडजोड खपवून घेतली जाणार नाही, असा इशारा देत युवासेना विधानसभा प्रमुख ॲडव्होकेट योगेश ठाकरे, युवासेनेचे तालुकाध्यक्ष मयूर जोंबळे यांनी प्रशासनाला धारेवर धरले. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी सर्व शाळा व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसविणे बंधनकारक करणारा शासन निर्णय जारी केला आहे. मात्र राळेगाव तालुका व शहरातील अनेक शाळांच्या बसमध्ये आजही सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले नाही किंवा ते कार्यरत नसल्याचे चित्र असून ही बाब शासन निर्णयाची थेट पायमल्ली आहे. युवासेना तालुका राळेगाव यांच्या वतीने या संदर्भात आज दिनांक सोळा डिसेंबर रोजी तीन वाजता उपविभागीय अधिकारी राळेगाव व गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती राळेगाव यांना निवेदन देऊन प्रशासनाचे लक्ष वेधण्यात आले आहे. सी सी टी व्ही अभावी दररोज प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून एखादी अनुचित घटना घडल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित शाळा व्यवस्थापन व प्रशासनावर राहील, असा स्पष्ट इशारा युवासेनेने दिला आहे. शासन निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करून सर्व स्कूल बसची तपासणी करावी. नियमाचे उल्लंघन करणाऱ्या शाळा व्यवस्थापन, बसमालक व चालकांवर मोटार वाहन कायद्यानुसार कठोर कारवाई करावी. तसेच सी सी टी व्ही बसवण्यासाठी ठोस कालमर्यादा निश्चित करून त्याची सक्तीने अंमलबजावणी करावी, अशी ठाम भूमिका युवासेनेने मांडली आहे. प्रशासनाने या विषयावर वेळकाढूपणा केल्यास विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी युवासेना तालुका राळेगाव रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल, याची प्रशासनाने गंभीर नोंद घ्यावी. विद्यार्थ्याची सुरक्षितता हा अत्यंत संवेदनशील विषय असून शासन निर्णयाची अंमलबजावणी तातडीने करण्यात यावी, अशी जोरदार मागणी युवासेना तालुका राळेगाव यांच्या वतीने निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. यावेळी युवासेना विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट योगेश ठाकरे, तालुका प्रमुख युवासेना मयूर जुंबळे, सागर वर्मा, महेश राऊत, जगदीश निकोडे, कार्तिक कायवलकर, सुजल मेश्राम, ध्रुव राऊत, प्रणय मुडे, गौरव वाघाडे, निखिल कोवे, चेतन वैद्य, महेश जुमनाके, गीतेश अलबनकर, समीर येरेकर, युवराज चटकी, गजानन बुटे, अक्षय भोगटे आदी युवासेनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
सोल्युशन दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार प्रत्येक शाळेच्या परिसरात सी सी टी व्ही कार्य कॅमेरे हे लावणं बंधनकारक झालेलं आहे. त्या अनुषंगानं आज आम्ही उपविभागीय अधिकारी साहेब राळेगाव यांना सदर हे निवेदन दिलेले आहे की प्रत्येक शाळेमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे, प्र- परिसर आणि त्याचा जो कॅमेऱ्याचा जो फुटेज क्रायटेरिया आहे तो तीस दिवसापर्यंत मर्यादित ठेवण्याबाबतचं हे निवेदन होतं. आज युवासेना तालुका राळेगाव यांच्या वतीने हे निवेदन या ठिकाणी देण्यात आलेले आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.